नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, या सायंकाळच्या वेळेस तुम्हाला एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी देत आहे. जुन्या पेन्शनच्या प्रमुख मागणीसाठी आता आमरण उपोषण करावे लागणार. जाणून घ्या सविस्तर वृत्त. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यातील कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करण्यात यावी या प्रमुख मागणीकरिता 2 ऑक्टोबर 2024पासून पेन्शन फायटर शिलेदार यांच्याकडून आमरण उपोषण करण्यात येणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना यापैकी एक पेन्शन योजना निवडण्याचा पर्याय वित्त विभागाच्या दिनांक 20/9/2024 रोजीच्या निर्णयानुसार देण्यात आला आहे. सदर पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून अदा केली जाणार आहे. परंतु सदर पेन्शन योजनामध्ये जुनी पेन्शनप्रमाणे काही तरतुदी नमूद नाहीत. तसेच कर्मचाऱ्यांचे योगदान कायम ठेवण्यात आले आहे. त्यामुळे सदर सुधारित पेन्शन योजनांचा राज्यातील कर्मचाऱ्यांकडून विरोध होत आहे. तर याकरिता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनांच्या वतीने 2 ऑक्टोबर 2024पासून आमरण उपोषण करण्यात येणार आहे. सदरचे आमरण उपोषण हे संघटनेचे राज्याध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. याशिवाय आंदोलन प्रमुख नदीम पटेल, राज्य सचिव गोविंद उगले, राज्य संपर्क प्रमुख रामदास वाघ यांच्या सहकार्याध्यक्ष राजेंद्र ठोसळ, तसेच आरोग्य विभाग प्रमुख संजय सोनार कळवाडीकर, तसेच राज्य सहकोषाध्यक्ष श्रीनाथराव पाटील, तसेच पेन्शन शिलेदार प्रवीण बहादे आणि पदाधिकारी सदर आमरण उपोषणात उपस्थिती लावणार आहेत. याकरिता कर्मचाऱ्यांना उपोषणामध्ये सहभागी होण्यासाठी आव्हान देण्यात येत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना इतर कोणत्याही प्रकारची पेन्शन योजना लागू न करता जुनी पेन्शन योजना जशाच्या तशी लागू करावी या प्रमुख मागणीसाठी सदर जुनी पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांचे हित आहे असे नमूद करण्यात आले आहे. तर सदर आमरण उपोषण हे 2 ऑक्टोबर 2024पासून सेवाग्राम वर्धा येथे सुरू राहणार आहे. मित्रो, या आमरण उपोषणाबद्दल तुम्हाला काय वाटते, केलं पाहिजे की नाही, या प्रतिक्रिया तुम्ही भरभरून लिहा आणि एकमेकाला शेअर करा, कारण वोट फॉर OPS हे मिशन राबवायचं असेल तर अशा प्रकारची कृती करणे गरजेचं आहे. काय हे तुम्ही मला कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.